हुतात्मा शॉपिंग सेंटर इथं शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयाचं शुक्रवारी मोठ्या थाटात उद्घाटन करण्यात आलं.
सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या हस्ते आणि माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं. शहर अध्यक्ष महेश गादेकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील हुतात्मा शॉपिंग सेंटर इथं सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय सुरू केलं आहे. त्याचा उद्घाटन सोहळा शुक्रवारी पार पडला. यावेळी बोलताना खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आगामी महापालिकेच्या अनुषंगानं स्थानिक परिस्थिती पाहून आघाडीचा निर्णय घेणार असून आघाडीबाबत आपला पक्ष सकारात्मक असल्याचं सांगितलं. सन 2012मध्ये महापालिकेच्या निवडणुकीत याच कार्यालयाच्या माध्यमातून कामकाज करताना 17 नगरसेवक निवडून आणले होते. या लकी असलेल्या कार्यालयातून भविष्यात महानगरपालिका निवडणुकीत 17पेक्षा जास्त नगरसेवक निवडून आणण्याचा मानस शहर अध्यक्ष महेश गादेकर यांनी व्यक्त केला. यावेळी Bharat Jadhav, Shankar Patil, advocate UN Beria, Govindraj Ekbote, Raja Shaikh, Prashant Babar, Chandrakant Pawar, Dinesh Shinde, Sunita Rote, Javed Khairdi, Bismillah Shikalgar, Ajit Patre, Mohammad Indikar, Monika Sarkar, Siya Mulani, Manisha Mane, Gaura Kore, Pratiksha Chavan, Siddharudh Nimbale, Janardan Borade, Pravin Irakshetti, doctor Dadarao Rote, Sampann Diwakar, Prashant Gaikwad, Sarfaraz Shaikh, Raju Qureshi, Akshay Jadhav, Amit Motiwar, Musa Attar, Birappa Bandgar, Lakhan Gawade, Sanjay Jaba, Vijay Bhoite, Milind Gore, Akshay Bachute, Siddharth Sarvagod यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.